अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी आईने लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, तेवीस तारखेला आता दोनच दिवसांनी हनुमान जयंती आहे. या दिवशी आहे मंगळवार, या दिवशी चैत्र पौर्णिमा सुद्धा आहे. हा योगायोग एवढा सुंदर आहे की आपण आई कुलदेवीची कोणतीही सेवा करत असताना मंगळवार शुक्रवार या दोन वारांना खूप महत्त्व देतो. तर चैत्र पौर्णिमा असल्यामुळे तुम्हाला पौर्णिमेच्या सुद्धा जास्तीत जास्त सेवा करायच्या आहेत आणि हनुमान देवाची सुद्धा सेवा करायची आहे. तर हे बघा, हनुमंत जयंती म्हणजे हनुमान जयंती जे आपण म्हणतो ना, तर इथे चुकीचा शब्द वापरला जातो, कॅलेंडरला सुद्धा तसंच लिहिलं जातं. पण आपण सर्वांनी यापुढे एक विचार करायचा आहे आणि एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, कारण आपले हनुमंत हे चिरंजीव आहेत आणि त्यामुळे जयंती फक्त या लोकांची केली जाते की जे मृत झालेले असतात त्यांची. तर आपल्याला हनुमंत हनुमंत जन्मोत्सव हा शब्द वापरायचा आहे, कारण आपले हे हनुमंत चिरंजीव देव आहेत. आणि तुम्हाला एक सांगते, तुमची कोणतीही समस्या असू द्या, तुम्हाला हनुमंताला एक साकडं घालायचं आहे, एक नवस बोलायचं आहे. तर नवस बोलताना फक्त एक चूक करायची नाही आहे. कधी काय होतं की आपण एखादी गोष्ट देवा मला ही दे दे हेच म्हणतो, फक्त देव देतो, पण मग ती गोष्ट आपल्याकडे कायमस्वरूपी राहावी हा शब्द नाही घेतला ना की मग ती गोष्ट एक कालांतराने काही वर्षानंतर जाऊ शकते. असं अजिबात काही तुमच्या आयुष्यात होऊ नये. तर भक्त हो, हनुमान जयंतीचं आणि माझं एक खूप निकटचं नातं आहे, कारण आपले गुरु श्री स्वामी महाराज आहेत, माझे गुरु थोरले गुरु दत्तगुरू आहेत आणि स्वामी माऊली पण आहेत. तर असं तुमचेसुद्धा वेगवेगळे गुरु असतील. आता स्वामींच्या सेवेत आलात तर स्वामी महाराजसुद्धा अर्थात तुमचे गुरु आहेत. काही जणांचे वेगवेगळे असतात, शेगावचे गजानन महाराज, शिर्डीचे साईबाबा असे. तर माझ्या वडिलांचे गुरु देव सर्व काही हनुमंत आहेत. बघा, हे आमच्या भागामध्ये तरी एक वेगळंच आहे, कारण खूप जण महादेवाची सेवा करतात माझ्या माहेरी. फक्त आमच्या संपूर्ण गावात एकमेव माझेच वडील असे आहेत की जे हनुमानाचे भक्त आहेत. हनुमंत त्यांचा देव, गुरु सर्व काही आहे. आणि माझ्या वडिलांनी हनुमंताचा जे काही हनुमान जयंती असते ती ते खूप निरंकार करतात. त्याचबरोबर शनिवार हा त्यांचा कडकडीत उपवास असतो आणि आमच्या गावामध्ये जे मंदिर आहे त्या मंदिरामध्ये गेल्याशिवाय ते उपवास सोडत नाही. त्यामुळे शनिवारी ते कुठेही गावाला गेले तरी ते घरी येतात, आधी मंदिरात जाऊन दर्शन घेतात. तर हनुमानाचं मंदिर हे वेशीच्या बाहेर असतं, आमच्याकडे तरी असंच आहे. वेशीच्या बाहेर हनुमानाचं मंदिर आहे, त्याच्यासमोरच एक खूप असा आड आहे आणि ज्यावेळी मी स्वतः समोर येईल तेव्हा तुम्हाला हे दाखवेल. आणि माझ्या इथे काही आठवणी आहेत, या आठवणी खरंच खूप दुःखद आहेत आणि मला आत्ता काहीच तुम्हाला शेअर करायचं नाही. तुमच्या आयुष्यात जे काही दुःख आहे तेच फक्त निवारण्याचा मी प्रयत्न करणार आहे. आणि ज्या दिवशी स्वामींच्या कृपेने मला हे यश मिळेल की तुमची जी स्वप्न आहेत ती पूर्ण करण्यास ती पूर्ण हो होतील त्याचवेळी मी तुम्हाला माझ्याबद्दल काही सांगेल. आता व्हिडिओ खूप मोठा करायचा नाही, फक्त आपल्याला सेवा पाहायच्या आहेत. सर्वांनी कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि जय बजरंग बली असे लिहा. तर बघा, हनुमान जयंतीला मारुतीचे तत्व पृथ्वीवर नेहमीच्या तुलनेत हजार पटीने कार्यरत असते. या दिवशी श्री हनुमते नमः, श्री हनुमते नमः हा जर तुम्ही नामजप जास्तीत जास्त केला तर नेहमीच्या नेहमीपेक्षा जास्त प्रमाणात कार्यरत असलेल्या मारुती तत्वाचं म्हणजेच हनुमानाच्या तत्वाचा आपल्याला लाभ मिळतो. त्यामुळे एकशे आठ वेळा तरी श्री हनुमते नमः या मंत्राचा जप करण्याचा प्रयत्न करा. स्त्री पुरुष दोघांना करता येईल. हनुमानाची सेवा स्त्रियांनी करू नये असं सांगितलं जातं, पण हनुमानाची सेवा माझ्या सगळ्या ताईंनी करायची आहे. हनुमंताला आपला भाऊ समजून, आणि हनुमंत हा प्रत्येकाचा भाऊच आहे. भाऊ हा बहिणीचं रक्षण करत असतो. प्रत्येक माझ्या ताईने हनुमंताला भाऊ मानायचा आहे आणि सेवा करायच्या आहेत. ज्या माझ्या ताईंना मुलीच आहेत त्यांनी त्यांच्या मुलींकडून सुद्धा हनुमानाला साकडं घालून घ्यायचं आहे. म्हणायचं आहे, हनुमंता मला एक भाऊ होऊ दे, तू तर माझ्या आईचा भाऊ आहे, माझासुद्धा भाऊ आहे, पण मला एक घरामध्ये माझा भाऊ असावा, असं तुमच्या पद्धतीने तुम्ही साकडं घाला. या दिवशी तुम्हाला माझ्या ताईंना मूलबाळ होण्यासाठी, मुलगा होण्यासाठी एका मंत्राचा जप करायचा आहे. मंत्र स्क्रीनवरती देईल. बघा, हनुमंताचे की खूप खूप मंत्र आहेत, पण प्रत्येक मंत्र विशिष्ट संपुट लावल्यानंतर विशेष प्रभावी बनतो. परिणामी विशिष्ट कार्यसिद्धीसाठी त्याचा चांगला उपयोग देखील होतो. संपुट लावणे म्हणजे काय, तो मंत्र तुम्हाला वारंवार त्या दिवसामध्ये सारखा म्हणत जायचा आहे, त्याचं जप माळेवर जप करायचा आहे आणि त्याचा तुम्हाला सतत नामस्मरण करायचं आहे. आता इथे बघा, तुम्हाला ज्या ताईंना मूलबाळ होत नाही त्यांच्यासाठी मंत्र दिला जात आहे किंवा कुठल्याही अडचणीसाठी तुम्ही करू शकता. ओम हनुमते नमः अंजनी गर्भसंभूत कपींद्र सत्वीवोत्तम रामप्रिय नमस्तुभ्यं हनुमान रक्ष सर्वदा ओम हनुमते नमः. या मंत्राचा जर बारा हजार जप केला तर बघा तुम्हाला कुठलीही आपत्ती तुमच्याजवळ येणार नाही. ज्यांच्यावर वारंवार संकट येतात त्यांनीसुद्धा हा मंत्र जपू शकता. त्याचबरोबर शत्रूचं जर भय असेल, कोणी तुम्हाला त्रास देत असेल त्यासाठी करू शकता. आणि ज्या ताईंना मूलबाळ नाही, मुलगा पाहिजे, मुलगी पाहिजे, त्या माझ्या ताईंनीसुद्धा याच मंत्राचा जप करायचा आहे. आणि हनुमान जयंतीला संकल्प करायचा आहे की मी या जपाचं बारा हजार जप करेल. आता तुम्हाला एक दिवसात नाही करायचा हा जप, पुढच्या हनुमान जयंतीपर्यंत मी बारा हजार जप करेल असं म्हणा. म्हणे आणि बघा, दररोज तुम्ही अकरा माळ करा, उद्याच्या दिवशी तर अकरा माळ तुम्हाला करायच्याच आहेत. त्यानंतर तुम्ही एक माळ करा, दोन माळ करा, तीन माळ कसाही करा, पण हनुमान जयंतीपर्यंत पुढच्या वर्षी बारा हजार जप करावा लागेल, तेव्हा तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार. नित्यसेवा ग्रंथामध्ये हनुमान वडवानल स्तोत्र, हनुमत बिसा स्तोत्र आणि लांगुलास्त्र शत्रुंजय स्तोत्र हे अनेक प्रश्नांवर रामबाण उपाय आहेत. आता प्रश्न कोणते? परीक्षेच्या अगोदर विद्यार्थ्यांना विनाकारण भीती वाटणे, म्हणजे स्पर्धा परीक्षा असू देत, दहावीची असू देत किंवा बारावीची असू देत, मुलांना परीक्षे परीक्षेच्या वेळी काय होतं, अभ्यास झाला तरीसुद्धा एक मनामध्ये भीती असते, धडधड निर्माण होते, त्यामुळे केलेला अभ्याससुद्धा विसरला जातो. असं होऊ नये म्हणून यापैकी कोणतंही स्तोत्र तुम्हाला एक निवडायचं आहे, ते सात किंवा अकरा वेळा संकल्पयुक्त करायचं आहे. त्याचबरोबर आता तुम्ही म्हणाल आत्ता परीक्षा नाही आहे, पण ही सेवा हनुमान जयंतीला केली की पुन्हा वर्षभर संधी नाही आहे, त्यामुळे अवश्य सर्वांनी करावी हेच सांगते. कोर्ट कचेरीच्या कामात यश, म्हणजेच आता मध्यंतरी काही ताईंच्या कमेंट्स होत्या की ताई माझी शेती आमच्या एका रिलेटिव्हनी बळकावलेली आहे किंवा जे काही घरा घरातील म्हणजे भावकीतील जे लोक असतात ते से शेती देत नाही आहेत किंवा मग काही तुमचे प्लॉट्सचे कामं किंवा इतर जे काही कोर्ट कचेरीची कामं आहेत याच्यामध्ये सुद्धा यश मिळेल, कर्ज निवारण होईल. खूप जणांवरती कर्ज असतं बघा, पैसा नसला की आपल्या गरजा भागवण्यासाठी आपल्याला बऱ्याचदा कर्ज हे घ्यावं लागतं, त्याचं निवारण होण्यासाठी सुद्धा तुम्ही ही हनुमंताची सेवा करू शकता. त्यामुळे करणी बाधा हे जे काही असेल ना तुमच्या मागे, हे सुद्धा तुमचं दूर होईल. जर खोटा आरोप येऊन आळ घेऊन तुरुंगवास झाला असेल तर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. घरात भाऊबंदकी म्हणजेच जी भावकी वगैरे म्हणतो आपण, यामध्ये वाद होणे, त्याचबरोबर घरामध्ये दोन तीन जर तुम्ही भाऊ भाऊ असाल तर तुमच्यामध्ये म्हणजे सतत वाद होत आहे, तुम्ही वेगवेगळे राहताय तरीही वाद होतातच, त्यासाठी सुद्धा ही सेवा करा. म्हणजेच काय होईल, एकोपा राहील आणि जे काही तुमच्या घरामध्ये वादळ वारं सुटलेलं आहे तर हे नष्ट होऊन घरामध्ये सुख समाधान शांती राहील आणि एकमेकामध्ये एक प्रेमाचं जिव्हाळ्याचं नातं निर्माण होईल. त्याचबरोबर विद्याभ्यासात मुलांना यश मिळेल यासाठी ही सेवा म्हणजे एक रामबाण उपाय आहे. रामबाण सेवारूपी हे एक औषध आहे. या स्तोत्रांचे पठण मनन चिंतन करा. ज्यांना वाचता येत नाहीये त्यांनी हे यूट्यूबला लावून द्या. एक पाच वेळा, सात वेळा किंवा मग नऊ अकरा वेळा वाचन करा, पठण करा, ऐका. तर विधिवत शास्त्रोक्त संकल्प सोडून जर ही तुम्ही सेवा केली तर चिरंजीव देवता असलेले श्री हनुमंत तात्काळ पावतात व हाकेस धावून येतात. हे अनुभव सिद्ध सत्य आहे असे आपले श्री स्वामी महाराज सांगतात. तर भक्त हो, ही सेवा गुरुवाक्य म्हणजेच आपल्या स्वामींनी आपल्याला सांगितलेली आहे, म्हणजेच ब्रह्मवाक्य मानून केलीच पाहिजे, तरच तुम्हाला याचा अनुभव येईल. खूप जण सेवा व्यवस्थित समजून न घेता सेवा करतात, अनुभव येत नाही आणि मग त्यांना असं वाटतं की काही नाही, स्वामींच्या सेवेमधील खूप उपाय केले तरी काही फरक पडत नाही, पण फरक हा पडतो. कारण मी तुमच्यापैकी एक होते काही वर्षांपूर्वी, पण आज मी मनापासून संपूर्ण नियम जाणून जशी सेवा करू लागले आहे तसे या तीन वर्षात मला खूप सुंदर अनुभव आलेले आहेत आणि मग नंतरच मी तुम्हाला या गोष्टी शेअर करत असते. नंतर काही उपाय आहेत, ह्या झाल्या सेवा. उपाय काय करायचा आहे, या दिवशी तुम्हाला हनुमान जयंती घरच्या घरी साजरी करायची आहे. आता हनुमानाचा फोटो आपल्या देवघरात मूर्ती वगैरे अजिबात काहीही नसतं, तुमच्याकडे असेल तर कृपया ते विसर्जित करा. हनुमान हे ब्रह्मचारी होते आणि जर त्यांची मूर्ती फोटो आपण घरात त्याची पूजा केली तर त्या घरामध्ये खरंच खूप मोठं वादळ येतं. याचा खरंच मी खूप मोठा अनुभव घेतलेला आहे. आता मी माझ्याबद्दल नाही सांगणार, त्यामुळे मी काहीच तुम्हाला याबद्दल क्ल्यू देत नाही आहे. नक्कीच मी तुम्हाला या सर्व गोष्टी सांगेल. हनुमान हे देव आहेत, पण त्यांची वेगळी पूजा करावी लागती, वेगळी आराधना उपासना करावी लागती. त्यांना आपल्या देवघरात आणून चालत नाही. संसारामध्ये खरंच खूप मोठं वादळ येतं, अगदी संसार विस्कटूसुद्धा शकतो. याचा दोष देवावर नाही आहे, तर आपल्याला काही माहीत नसताना आपण कुठली कशीही सेवा करत असतो. आता हनुमान जयंतीला काय करायचं, आपले शिवशंकर ज्यांची जे शिवलिंग आपल्या घरामध्ये सर्वांकडे आहे, तुम्ही इथे बघू शकता पूजा वगैरे झालेली आहे माझी आणि इथे जे आपलं छोटंसं शिवलिंग आहे यावरती मी रुद्राक्षाची माळ अर्पण केलेली आहे. आपले शिवशंभू शंकर म्हणजेच आपले चिरंजीव हनुमंत आहेत. त्यामुळे या दिवशी आवर्जून तुम्ही या शिवलिंगाची पूजा करा, हनुमंत समजून करायची आहे. शिवलिंगाला या दिवशी तुम्ही चंदनाने भस्माने अभिषेक घाला, दह्या दुधाने अभिषेक घाला. हे करत असताना हे चिरंजीव हनुमंता मी तुमची सेवा करत आहे असे म्हणा. ज्या ताईंना मूलबाळ होतच नाहीये, ज्यांचा प्रश्न खूप कठोर गंभीर आहे, त्यांनी हनुमान जयंतीचा उपवास करावा. उपवासाला एक वेळ फराळ करा आणि संध्याकाळी उपवास सोडू शकता. त्याचबरोबर पौर्णिमा आहे म्हणून मी सांगेल की तुम्ही नक्की या दिवशी उपवास करा, म्हणजे पौर्णिमाही घडेल, हनुमान जयंती म्हणजे जन्मोत्सवाचा उपवाससुद्धा घडेल. आता हा जन्मोत्सव सकाळी सकाळी साजरा केला जातो.
आमच्या इकडे एक मोठं तीर्थक्षेत्र आहे, तर त्या ठिकाणचं पाणी आणलं जातं आणि जे काही आपल्या गावातील हनुमानाचं मंदिर आहे वेशीच्या बाहेर असतं, तर या तीर पाण्यापासून म्हणजे जे ते जल आहे त्याची पूजा केली जाते. हनुमानांना यानेच अभिषेक घातला जातो, हे सर्व पहाटे केलं जातं. तर आमच्याकडे सुद्धा यात्रा आहे आता मंगळवारी आणि खूप गावांमध्ये अशी हनुमान जयंतीला यात्रा असते. हनुमानाचा खूप मोठा जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचबरोबर तुम्हाला मी जसं सांगितलं की तुम्हाला या दिवशी देवाला साकडं घालायचं आहे. तुमच्या गावामध्ये जर हनुमान मंदिर असेल तर अवश्य तिथे तुम्ही सकाळी जा, तिथे अभिषेक वगैरे चालू असतो, त्या अभिषेकाचं तीर्थ आवर्जून घरी घेऊन या किंवा थोडंसं तिथेच तुम्ही पती पत्नी म्हणजे तुमच्या मिस्टरांनी जरी प्राशन केलं तरी चालेल. त्या ठिकाणी शेरणी वाटली जाते. शेरणी म्हणजे काय, गूळ. जो गूळ आहे तो कुणी पाव किलो प्रमाणात, सव्वा किलो प्रमाणात, सव्वा दोन किलो प्रमाणात गुळाची शेरणी वाटली जाते. शिवलिंगाची तुम्ही पंचोपचार पूजा केल्यानंतर आपण नेहमी जसं ठेवतो देवघरामध्ये, इथे जसं मी ठेवलेलं आहे अशा पद्धतीने त्याच जागी तुम्हाला ठेवायचं, वेगळी पूजा मांडणी करायची नाही. आणि हनुमंताला अष्टगंधच व्हायचा आहे, कुंकू वगैरे हळदी अजिबात व्हायची नाही. आता यानंतरचे उपाय लक्ष देऊन ऐका. तुम्हाला एकशे आठ उडीद घ्यायचे आहेत, काळे उडीद. बघा तुम्हाला कुठेही मिळून जातील, किराणा स्टोअरमध्ये सुद्धा मिळतील, कारण खूप माझ्या ताईंच्या घरामध्ये सुद्धा असतील ज्याची आपण डाळ वगैरे बनवतो. तर असे काळे उडीद तुम्हाला घ्यायचे आहेत, कीड वगैरे लागलेले घेऊ नका, चांगले स्वच्छ घ्या, चांगले ओल्या कपड्याने पुसून घ्या. पावडर वगैरे लावलेली असेल तर ती सुद्धा आपल्याला नको या सेवेमध्ये. असे तुम्हाला एकशे आठ, आता काही ताईंना नाही भेटले तर एकवीस घ्या किंवा अकरा घ्या आणि ते तुम्हाला तुमच्या असे उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. आणि जिथे आपण पूजा मांडलेली आहे तिथे तुम्हाला उजव्या हातामध्ये घेऊन देवाला तुमची संपूर्ण इच्छा सांगायची आहे. सुरुवातीला माझे नाव म्हणजे तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे, माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणा. देवा माझी अशी अशी इच्छा आहे, हे चिरंजीव हनुमंता माझी ही इच्छा पूर्ण करा. आता ज्या ताईंना मुलाबाळांसाठी हा उपाय करायचा आहे ना त्यांनी लक्ष देऊन ऐका नवस कसा करायचा. हे हनुमंता देवा माझे गुरु स्वामी आहेत आणि हे देवा तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण करा. स्वामींच्या आज्ञेवरून मी ही सेवा करत आहे. हनुमान जयंती आहे आणि आज हा उपाय करते. आज मी तुम्हाला एक नवस बोलते, पुढच्या हनुमान जयंतीपर्यंत तुम्ही माझी ओटी भरा. म्हणजे ज्या ताईंना मूलबाळ होत नाही त्यांनी गरोदर राहण्यासाठी, मूल जन्माला येण्यासाठी प्रार्थना करायची आहे. ज्यांना मुलगा पाहिजे त्यांनी तिथे तो शब्द बोलायचा आहे, म्हणजे जी इच्छा आहे ना ती बोलायची आहे. नाही तर बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की मी सारखं मुलगा मुलगा का करते, असं काही नाही आहे, पण खूप ताईंच्या कमेंट्स असतात म्हणून माझ्याकडून ते बोलून जातं. तर हे देवा मला बाळ होऊ दे आणि माझ्या बाळाला दीर्घ आयुष्य प्राप्त कर, हा शब्द घ्याच घ्या. तुम्ही देवाला तुमची इच्छा सांगताय, बाळ होऊ दे बाळ होऊ दे, झालं आणि पंधरा वीस वर्षानंतर गेलं की काय दुःख होतं ते त्या आईवडिलांनाच माहीत असतं, त्या भाऊ बहिणींनाच माहीत असतं आणि त्याच घरातील व्यक्तींना हे माहीत असतं. पूर्ण वाक्यातच नवस बोला, नाही देवा मला मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे असं नाही म्हणायचं. मला मुलगा होऊ दे, मुलगी आहे मुलगा होऊ दे, त्याला दीर्घ आयुष्य दे, त्याच्या हाडामासाला बळ दे, त्याला सुखाचं ठेव, म्हातारं कर, असंच मला मूल होऊ दे. बघा तुम्हाला मुली आहेत ना तर असू दे, ती लक्ष्मी आहे. आणि जर तुमच्या आयुष्यात मुलाचं सुख नसेल, नाही झाला तरी कबूल माझ्या ताईंनो, पण मूल होऊन जर वीस पंचवीस वर्षाने गेलं तर खूप अवघड आहे. म्हणून सांगते, देवाने द्यावं तर दीर्घायुष्य द्यावं. आता हे तुम्हाला नवस कळला असं बोलायचं आहे. मी खूप डीपमध्ये सांगत गेले, व्हिडिओ खूप मोठे होतात आणि खूप जणांना हे पटकन पाहायचं असतं. तर असं तुम्ही नवस बोला आणि देवाला असं म्हणायचं आहे की हे देवा, हा नवस माझा पूर्ण कर. पुढच्या हनुमान जयंतीला, पुढच्या हनुमान जन्मोत्सवाला मी एक सव्वा किलो गुळाची शेरणी वाटेल आणि पाच नारळाचं तोरण बांधेल. हा नवसच बोला. देवाला सोनं चांदी काहीच नकोय, अजिबात काहीही नकोय. आणि एक झेंडा लावायचा हा नवस फेडताना, हे तुम्हाला करायचंच आहे. झेंडा कसला, आपण नाही का भगवं एक वस्त्र घेतो आणि ते त्रिकोणी शिवलेलं असतं, जसं आपण आत्ता शिवजयंतीला वापरतो, पण त्यावरती छत्रपतींचा फोटो असतो, असं नाही. प्लेन जे भगवं वस्त्र आहे ते त्रिकोणी शिवायचं, त्याचा एक झेंडा छोट्या वेळूची जी काठी असते त्या काठीमध्ये लावून तो तुम्हाला ध्वज हनुमान जयंतीला इच्छा पूर्ण झाल्यावर पुढच्या वर्षी हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर लावायचा आहे किंवा वरती लावता येत असेल तर तसं लावा. ही शेरणी वाटा आणि तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार, कारण मला खूप अनुभव आहे या देवाचा, त्यामुळे सांगते. आता घरामध्ये जी पूजा केलेली आहे तुम्हाला ते जे काही तुमच्या हातामधील उडीद आहे ते देवाला इच्छा सांगून अर्पण करायचे आहेत आणि मग इच्छा पूर्ण झाल्यावरती जे आधी सांगितलं तसा नवस फेडायचा आहे. आता काळे उडीदाचा तुम्हाला हा उपाय समजला. हनुमान जयंतीला फक्त हे असं साधं आणि सोपं साजरं संगीत करायचं असतं, जास्त काही करायचं नसतं. हनुमान चालीसा तुमच्या घरामध्ये सकाळी उठल्याबरोबर जर साडेसहा वाजता लावली, आंघोळ करून तुम्हाला वाचन करायची आहे. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, त्याआधी तुमची देवपूजा झालेली असावी. हनुमान चालीसा वाचण्यासाठी सहा ते सकाळी आठपर्यंतचा काळ खूप चांगला असतो. या काळामध्ये जर तुम्ही ही सेवा केली तर बघा तुमचे शंभर टक्के प्रश्न मार्गी लागतील. आता ज्या ताईंना सकाळी शक्य नाहीये त्यांनी दिवसभरामध्ये करू शकता, पण प्रदोष काळ एक खूप चांगला आहे.
साडेपाच ते साडेसात हा दोन ताससुद्धा खूप चांगला वेळ आहे. या वेळेतसुद्धा तुम्ही या सेवा राहिलेल्या करू शकता. त्याचबरोबर स्वामींची नित्यसेवासुद्धा करायची आहे आणि चैत्र पौर्णिमेचे सुद्धा जे उपाय आहेत ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. त्यामुळे शक्यतो पहाटे लवकर उठा. चैत्र पौर्णिमा आहे, पहाटे सुरुवात होणार आहे पौर्णिमेला. तर पहाटे तीन वाजून सव्वीस मिनिटांनी पौर्णिमा सुरू होणार आहे आणि बुधवारी चोवीस तारखेला पहाटे पाच वाजून एकोणीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजेच मंगळवारी पहाटेच पौर्णिमा लागणार आणि खरंच हा दिवस खूप खूप महत्त्वाचा आहे आणि खूप शुभ दिवस आहे. तर भक्त हो, हनुमान जन्मोत्सवाचे अजून खूप सगळे उपाय आहेत जे तुमचे प्रश्न सोडवणारे आहेत. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला असाच एक महत्त्वाचा उपाय पाहायला मिळणार आहे. एक दीड तासानंतर पुढचा व्हिडिओ येईल. हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे माहिती अतिशय महत्त्वाची होती, तर समजून घ्या आणि पुढच्या व्हिडिओमधील माहितीसुद्धा पहा जी हनुमान जयंतीचीच आहे. ज्यांना मूलबाळ नाही आहे, मुलगा पाहिजे, नोकरी किंवा घरामध्ये सतत आजारी आहेत अशा व्यक्तींसाठी साधा सोपा खूप कमी वेळाचा व्हिडिओ एक शेअर करेल. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओ ऐकायला आणि पाहायला मिळेल आणि अखंड स्वामींची कृपा राहील. आजची सेवा स्वामी चरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय बजरंग बली.